नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत 2025मधील पहिलाच असा दिवस जेव्हा निफ्टी 50ने 26,000चा ऐतिहासिक टप्पा पार केला आणि सेन्सेक्स 350पेक्षा जास्त अंकांनी झेपावला. चला तर पाहूया आजच्या बाजारातील पाच मुख्य ठळक घडामोडी. पहिली घडामोड, मेटल शेअर्सचा आगडोंब. मेटल सेक्टर आज अक्षरशः पेटला होता. निफ्टी मेटल इंडेक्स 2 टक्केपेक्षा जास्त वाढून सर्वकालीन उच्चांक 10,810.25वर पोहोचला. अमेरिका चीन व्यापार तणाव कमी होण्याच्या आणि US फेडकडून दरकपातीच्या अपेक्षांमुळे गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढला. सेलमध्ये तब्बल 8% उसळी, तर हिंदुस्थान झिंक, NMDC, Tata steel आणि JSW steel प्रत्येकी 2 ते 3 टक्क्यांनी वाढले. दुसरी घडामोड, साखर शेअर्समध्ये गोडवा परतला. सरकारकडून 2025-26 हंगामासाठी साखर निर्यात परवानगी मिळण्याची शक्यता व्यक्त होताच साखर शेअर्स गोडगार झाले. अन्न सचिव संजय चोप्रा यांनी सांगितले की 2024-25मध्ये केवळ 3.4 दशलक्ष टन साखर एथेनॉलसाठी वापरली गेली, अपेक्षित 4.5 दशलक्ष टनांपेक्षा कमी. यामुळे देशांतर्गत साखर साठा वाढला असून निर्यात परवानगीची चर्चा सुरू आहे. बलरामपूर चिनी, त्रिवेणी इंजिनिअरिंग, श्री रेणुका शुगर आणि दालमिया भारत शुगर या शेअर्समध्ये 4 ते 6% वाढ झाली. तिसरी घडामोड, bluedart एक्सप्रेसचा एक्सप्रेस परफॉर्मन्स. bluedart एक्सप्रेसचा शेअर आज तब्बल 15% उसळला आणि 6,376 रुपयांवर पोहोचला. कंपनीने दुसऱ्या तिमाहीत 29% नफावाढ नोंदवून 81 कोटी रुपये नफा जाहीर केला. राजस्व 7 टक्क्यांनी वाढून 1549 कोटींवर आणि इबिटडा 16 टक्क्यांनी वाढून 252 कोटींवर पोहोचला. कंपनीच्या व्यवस्थापनाने सांगितले की सणासुदीच्या तिमाहीत नेटवर्क क्षमता आणखी मजबूत होईल. या महिन्यातच ब्लू डार्टमध्ये 25 टक्क्यांपेक्षा अधिक वाढ झाली आहे. चौथी घडामोड, AMC शेअर्सवर सेबीचा दबाव. HDFCAMC, nipponlife India AMC आणि prudentadvisory या शेअर्समध्ये आज 4 ते 7% घसरण झाली. सेबीकडून म्युच्युअल फंड खर्च संरचनेवरील नवा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या बदलामुळे AMC कंपन्यांच्या नफ्यावर तात्पुरता परिणाम होऊ शकतो, असं जेफ्रियर्स या ब्रोकरेजने नमूद केले आहे. पाचवी घडामोड, अदानी ग्रीन आणि रिलायन्स पॉवरचा दमदार परफॉर्मन्स. अदानी ग्रीन एनर्जीचा शेअर आज 13.7% वाढून 1142.40 रुपयांवर पोहोचला. कंपनीचा तिमाही नफा 644 कोटींवर तर इबिटडा मार्जिन वाढून 87.5% झाला. कंपनीची उत्पादन क्षमता 49 टक्क्यांनी वाढून 16.7 गिगावॉट झाली आहे आणि आता 50 गिगावॉट लक्ष्याच्या दिशेने ती झेपाटीने पुढे जात आहे. दरम्यान रिलायन्स पॉवरनेही दमदार पुनरागमन करत 8.3% उसळी घेत 1344.45 रुपयांवर पोहोचला.
2 दिवसांच्या घसरणीनंतर या शेअरने पॉवर इंडेक्सपेक्षा 5% अधिक कामगिरी केली. तर मित्रांनो, एकंदरीत आजचा दिवस बाजारासाठी अत्यंत सकारात्मक ठरला. निफ्टीने 26,000चा ऐतिहासिक टप्पा पार केला आणि सेन्सेक्स 350पेक्षा जास्त अंकांनी उसळला. सणासुदीच्या या काळात गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढताना दिसत आहे. अशाच आर्थिक आणि बाजाराशी संबंधित महत्त्वाच्या अपडेट्ससाठी दररोज भेटत रहा अमोघ चॅनलवर. धन्यवाद आणि तुमचा दिवस लाभदायी जावो.